प्रभाग क्रमांक 27चे शिवसेना पक्षाचे अधिकृत उमेदवार श्री उमेश साहेबराव गुंजाळ आणि सौ माधवी दिनेश सिंग यांनी उमेदवारी अर्ज दाखल करताच परिसरात नागरिकांचा उत्साह अक्षरशः शिगेला पोहोचला. 17 नोव्हेंबर 2025 रोजी अर्ज दाखल करताना हजारोच्या संख्येने नागरिक उपस्थित राहून नागरिकांनी जणू काही विजयाची रॅलीच काढली. जणू काही पप्पू दादाच आपल्यात परत आलेत असा उत्साह नागरिकांमध्ये होता. नागरिकांचा उत्साह आणि विजयाचा आत्मविश्वास बघून उमेदवार श्री उमेश साहेबराव गुंजाळ यांना पण अश्रू अनावर झाले. पप्पूदादांच्या पावलावर पाऊल ठेवत त्यांचा राजकीय वारसा पुढे नेण्यासाठी त्यांच्या स्मृतीस्थळे दर्शन घेत पप्पूदादांनी ज्याप्रमाणे ग्रीन सिटी गणपती मंदिरापासून सुरुवात केली, त्याचप्रमाणे ग्रीन सिटी मंदिर, रॉयल पार्क मंदिर, लुंबिनी बुद्ध विहार, सोमेश्वर मंदिर अशा सर्व मंदिरात मनोभावाने दर्शन घेत पुढे स्टेशनला महाराजांना हार अर्पण करून नगरपालिकाकडे मार्गक्रमण केले आणि मोठ्या उत्साहात हजारो नागरिकांच्या आशीर्वादाने अर्ज दाखल केला.